स्वामी रंगनाथ ओवी क्रमांक एकवीस. श्री गणेशाय नमः. गुरु आणि sadguru ईश्वराचे रूप साकारू, म्हणूनच मनुजा तू भेद त्यात नको करू. विविध कला विषयात शिष्यासी करी पारंगत, गुरु नामे संबोधती तयाच्या पूज्य रूपास. कला शिक्षण संगीत शिकवून करी शिष्या निष्णात, आदरे करावा प्रणिपात पूज्य अशा गुरुस. sadguru नित्य असे रत परब्रह्माच्या सान्निध्यात, अहं ब्रह्मासी हेच सत्य जाणीव देतसे शिष्यास. शिकवण sadguru तत्वाची देतसे अंतर्दृष्टी अध्यात्माची, ऐहिक सुखा ओलांडुनी जाणीव परमतत्वाची. ऐसे हे तत्व ध्यानी धरा, गुरु सद्गुरूंची शिकवण आचरा, यामुळेच येई जीवन आकारा, म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.